अहिल्यानगर शहरातील पे अँड पार्क वादाच्या भोवऱ्यात. अहिल्यानगरमध्ये मुंबई पुण्याच्या धर्तीवर पे अँड पार्क सुरू करण्यात आले आहे. मात्र या पे अँड पार्कमुळे नगरकरांना मोठा भुर्दंड भरावा लागतोय. त्यामुळे नगरकरांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. या संदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांच्या मार्गदर्शनाखाली आयुक्तांना निवेदन देण्यात आले आणि पे अँड पार्क संदर्भात आकारण्यात आलेले कर कमी करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे, जिल्हाध्यक्ष केतन क्षीरसागर, विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी, महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे, अभिजित खरपुडे, आदित्य अवताडे, ओमकार फिरोदे, बाळासाहेब राऊत, शुभम निस्ताने, रोहित सुराणा, किरण घुले, कुणाल ससाने, अरबाज भाई, शुभम टाक आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
ते आपण पाहतोय की अहिल्यानगर शहरामध्ये एकतर रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहे, वाहतूक कोंडी पण बऱ्याच मोठ्या प्रमाणावर दिसते आणि त्यातच महानगरपालिकेने एक चांगला उपक्रम केलेला आहे की छत्तीस रस्त्यांवर त्यांनी पे अँड पार्कचे बोर्ड लावलेले, पे पे अँड पार्कची व्यवस्था चालू केलेली आहे. पण बऱ्याचशा चौकांमध्ये नो पार्किंग झोन केलेला आहे आणि त्या नो पार्किंग झोनमुळं त्या त्या महापालिकेच्या माध्यमातून टोईंग व्हॅन त्या ठिकाणी येते आणि जे दुचाकी लावल्या जातात, चार चाकी लावल्या जातात, ते सात साडेसातशे रुपये ते टू टू व्हीलरला आणि चार चाकीला साडे नऊशे रुपये प्लस जी एस टी अशा पद्धतीनं दंडाची आकारणी त्या ठिकाणी करण्यात येत आहे. आमची अशी मागणी आहे की ही जी दंडाची रक्कम आहे ही तातडीनं महानगरपालिकेनं कमी करणं गरजेचं आहे. सर्वसामान्यांना ही पेल पेलवणारी ही दंडाची रक्कम नाही आहे. आज आयुक्त साहेबांना आम्ही निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे की ही दंडाची रक्कम त्यांनी तातडीने कमी करा, अन्यथा नागरिकांसह या महानगरपालिकेवर मोठा मोर्चा आम्ही आणू. आज आपण पाहिलं तर साडेआठशे साडेनऊशे रुपये सर्वसामान्यांना खरं तर परवडत नाही. आपण सोशल मीडियामध्ये जर पाहिलं असेल तर काही ठिकाणी आपण काही वृद्ध असतील, काही महिला असतील, टोईंग व्हॅन जरी दिसली तरी त्या गाड्या काढण्यासाठी धावपळ चालू होती आणि त्या ठिकाणी त्यांचे दुखापत बऱ्याच ठिकाणी आपल्याला सोशल मीडियामधून पाहायला दिसतीये. कॉलेजची मुलं असतील, शाळ शाळकरी मुलं असतील, त्यांनी जर गाड्या आणल्या आणि चुकून त्यांनी नो पार्किंगमध्ये जर गाडी लावली आणि त्या टोईंग व्हॅननी जर उचलली तर ते नऊशे रुपये भरण्याची, आठशे रुपये भरण्याची त्यांची कुवत नाही आहे. काही बाहेरगावावरून लोक आलेले आहेत, विद्यार्थी आलेले आहेत, हॉस्टेलला राहत आहेत, दोन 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 हजार अडीच हजार रुपये त्यांची हॉस्टेलमध्ये राहतात आणि त्यांना त्या ठिकाणी जेवणाचा खर्च येतो आणि त्यातच हा जर बोजा त्यांच्यावर वाढला तर निश्चित ही आवाजवी रक्कम महानगरपालिकेनं तातडीनं कमी करण्याची गरज आहे. येत्या काही दिवसामध्ये जर त्यांनी ह्या रकमेचा विचार केला नाही आणि कमी जर केली नाही तर या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण सुद्धा करण्याचे आम्ही निर्धार केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून मी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आमच्या सोबत आहेत आणि निश्चितच महा अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तातडीने यावर विचार करावा आणि त्याची दंडाची रक्कम तातडीने कमी करण्यात यावी, हे असे निवेदन आजच्या निमित्ताने दिलेलं आहे.
बऱ्याच नागरिकांचं असं म्हणणं आहे की आधी समविषम तारखेनुसार पार्किंगची सुविधा होत होती, तशीच केली जावी, या संदर्भात काय सांगाल?
नाही, निश्चितच केली पाहिजे. आज या अहिल्यानगर महापालिकेने हा जो निर्णय घेतलेला आहे हा पुण्या मुंबईच्या धर्तीवर घेतलेला निर्णय आहे की काही समविषम तारखेवर पार्किंगची व्यवस्था आहे, काही ठिकाणी नो पार्किंग आहे. हा अतिशय चांगला आहे, पण आमची मागणी काय, आम्ही जे चांगल्या गोष्टी आहेत त्याचं निश्चित पाठराखण करू, पण ही दंडाची रक्कम जी जास्त केलेली आहे त्याच्यावर आम्ही आवाज हा उठवणारच आहोत.
आम्ही जो विषय तो आयुक्त साहेबांना दिलेला आहे, खरं म्हणजे त्याची जनजागृती अशी व्हायला पाहिजे. पुण्या पुण्या मुंबईच्या धर्तीवर आपण हा घेतलेला आहे हा नगरला हा विषय, पण अडचण बरीचशी होती याच्यामध्ये. कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थिनी असो, विद्यार्थी असो, परीक्षेचा काळ असो, त्यांना एकतर कॉलेजला जायची घाई असते आणि हे असं असेल तर त्यांना परवडण्यासारखं नाही आहे. आणि सर्वसामान्य महिला महिला ज्या आहेत तर त्या बाजारपेठेमध्ये जातात काही खरेदी करायला, तर त्यांना सुद्धा काही अशाबद्दल काही ज्ञान नसतं ह्या गोष्टींचं इतकं. आणि समविषम या ज्या गोष्टी आहेत त्या एवढ्या तर दुर्लक्ष करतात ह्या गोष्टींकडं आणि अनावधानाने या गोष्टी त्यांच्याकडून होतात, त्यांना बराचसा फटका बसतो या गोष्टींवर. बऱ्याचशा महिलांचे आम्हाला फोन पण येतात आणि महिला पण येतात आणि हा विषय घेऊन आम्ही आज आयुक्तांकडं आलेलो आहोत. तर आमचे सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांची ही जी मागणी आहे ती रास्त आहे. धन्यवाद.
आज महानगरपालिकेला आयुक्त साहेबांकडं आम्ही आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नगर शहरचं शिष्टमंडळ इथं आलेलं आहे. आमचे कार्याध्यक्षांनी ज्या विषयावर निवेदन दिलेलं आहे ते अतिशय तातडीने पालिकेने आयुक्त साहेबांनी त्याचा विचार करावा, कारण प्रभाग क्रमांक तीनमध्ये असो व शहरामध्ये असो, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी ही जी पैशाची आकारणी आहे ती पूर्णपणे चुकीची आम्ही असं म्हणल आणि त्याच्यावर विचार करून सर्वसामान्याला एक दिलासा मिळेल अशा यांनी की चूक जर झाली समजा नो पार्किंगमध्ये लावली तर त्यांच्याकडनं ती पैसे भरता येतील या ऐपतीप्रमाणे त्यांनी आकारणी करावी व नागरिकांच्या ज्या सुविधा आहे या सुविधेसाठी जे त्यांनी केलेलं आहे तो त्या गोष्टीला आमचा सर्वस्व पाठिंबा आहे. पण जे विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थिनी असतील, बाहेरगावून आलेले परीक्षेला, स्पर्धा परीक्षेला तयारी करायला जे लोक आलेले असतील, या सर्व गोष्टींचा विचार करून आयुक्त साहेबांनी सकारात्मक विचार करून याचा निर्णय द्यावा आणि जर तसं नाही झालं तर आमचं शिष्टमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जोरदार आंदोलन करून या गोष्टीचा निषेध पण करण्यास तयार आहे.
आज आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये मी सर्व राष्ट्रवादी परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस अहिल्यानगरचे, मी आज आयुक्तांकडे आमची एक अशी मागणी होती की काही दिवसांपूर्वी अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी एक खूप चांगल्या पद्धतीने आपल्या इथल्या शहरातील लोकांना एक नियमांची सवय व्हावी किंवा काही रेग्युलेशन्स पाळावे म्हणून एक चांगला उपक्रम म्हणण्यापेक्षा चांगले एक गोष्ट त्यांनी सुरुवात करायची त्यांनी ठरवलं होतं की पार्किंग कुठे पण रस्त्यात इकडे तिकडे पार्किंग न करता त्या एक योग्य ठिकाणी करावं, समविषम अशा जागा असतील तिथं कराव्या. तर त्याबद्दल आमचं त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्याबद्दल त्यांनी जो इनिशिएटिव्ह केला त्यासाठी आम्ही त्यांना त्याच्यासाठी त्यांचं आम्ही कौतुक करतो. पण जे त्यांनी त्यासाठी जो दर आकारला आहे, टू व्हीलर टोईंग जर नो पार्किंगमध्ये असेल आणि ते टोईंग व्हॅन उचलून घेऊन गेली तर त्याचे साडेसातशे रुपये आणि फोर व्हीलरचा जवळपास साडेनऊशे रुपये हा जो दर आहे हा दर सर्वसामान्यांच्या खिशाला परवडण्यासारखा नाही आहे. तर आमची ही मागणी अशीच आहे की तुम्ही या दरामध्ये कपात करावी आणि त्या दर कमी करून नागरिकांना नियम पाळण्यासाठी तुम्ही एक पाळण्याची सवय पण होईल आणि तो दर कमी झाल्यामुळे त्यांच्या खिशाला पण परवडेल. प्रभाग क्रमांक तीन आमचा जो आहे तिथला तो प्रोफेसर चौक हा जो एरिया आहे आपण त्याला म्हणतो मिनी चौपाटी किंवा चौपाटी. तर तिथे बरेचसे खाद्यपदार्थाचे दुकानं आहेत, काही चांगले तिथे स्टोअर्स आहेत. तर तिथे येणाऱ्या लोकांना जर रस्त्याची रुंदी जी आहे ती तशी फारशी खूप मोठी नाही आहे. तिथे येताना लोकांनी जर आले तर लोक तिथे येऊन गाड्या लावून एक पाच मिनिटं दहा मिनिटं जातील किंवा कोणी काही घरच्यांसोबत आलं, कोणी मित्र मित्र आलं, मित्रमैत्रीण आलं, कॉलेजचे स्टुडंट आले तर ते तिथे काही खायला थांबले तर त्यांना ती पार्किंग तिथंच करावी लागणार आहे. मग तिथंच करायची म्हटली तर त्याला काहीतरी वेगळी एक तर त्यांनी तिथे सुविधा केली पाहिजे किंवा मग काहीतरी त्यांनी जो त्यांनी जो दर आकारला आहे तो दर कमी करून घेतला पाहिजे, कारण की त्यांना तिथं तो पार्किंगची अवेलेबिलिटी तेवढी नाही आहे. तर आमची का आयुक्तांना हीच मागणी आहे की तुम्ही हे जे टू व्हीलर आणि फोर व्हीलरचे दर केलेले आहेत ते निश्चितच कमी करावे, सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील असे करावे. त्याचबरोबर आम्ही नागरिकांना पण आवाहन करतो की तुम्ही पण हे जे काही आपण रूल्स रेग्युलेशन पुणे मुंबईच्या धर्तीवर आपण जे राबवत आहोत, आपण पुणे मुंबईसारखं आपलं शहर करण्याचा विचार करत आहोत, तर आपण पण ह्या नियम काही पाळल्या पाहिजे. आणि महानगरपालिकेला आयुक्तांना आम्ही असं आज निवेदन दिलं आहे की तुम्ही हे रेट निश्चितच कमी करावे. आपण हे रेट नाही कमी केले तर आम्हाला इथं तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल. धन्यवाद.